काही प्रमुख पाहुणे आणि व्यासपीठावर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे स्थानापन्न व्हायचे. तरी मी सर्व त्यांना मैदानाकडे जायला लावायचं. आपल्याला अंतिम सामना आपल्या उपस्थितीत खेळवायचे. तरी मी नवजवानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष डॉक्टर अक्षय भुवड आणि सुशील भुवड यांच्याकडे खेळाडूंचे
पहिला आधी कौशिकला घे, बाकी नाही कोणाला घेतली तरी चालेल.
अध्यक्ष यांच्या कौशिक झगडे, शेख हसीन, प्रदीप कुटलेकर, स्वप्नील शिंदे, बंड्या शिर्के, शशांक शिगवाड, सुशांत, ऋषी बारे, रोहित पवार, शैलेश जालगावकर हे बकासूर वॉरियर्सचे खेळाडू असतील. तसेच जय हनुमान भोंजाई संघाचे खेळाडू मनोज पवार, पवार, ऋषी पवार, किशोर कुंबेटे, विराज मुलुक, नितेश कुंबेटे, कीर्तिराज नाचरे, प्रथमेश घाट, ऋषी केतले, सुजित शिगवाट. दोन्ही संघाच्या खेळाडूंची ओळख परेड झाल्यानंतर मी आरोग्य विकास मंडळाचे अध्यक्ष श्री राजेंद्र नाचरे यांना विनंती करतो, दोन्ही संघाच्या कर्णधारांमध्ये नाणेफेक करून घ्यायचे. पाहूया नाणेफेकीचा अंतिम कौल कोणाच्या बाजूने लागतंय, कोण या वर्षीचा मानकरी ठरतंय प्रथम क्रमांकाचं. कौल कोणाच्या बाजूने लागतंय ते नाणेफेकीमध्ये
ऐकणार नाही, गुलाला टाकून दे बरोबर ना. गुलाला गेला.
विकास मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नाचरे नाणेफेक करून घेतील दोन्ही संघाचे कर्णधार. तसेच नौजवानचे सर्व सभासद. नाणेफेकीचा कौल हा जय हनुमान भोंजाई संघाच्या बाजूने लागलाय. पाहूया सर्वप्रथम जय हनुमान भोंजाईचा विषय काय असेल ते अंतिम सामन्यातील हा अंतिम नाणेफेक आणि अंतिम नाणेफेकीमध्ये जय हनुमान भोंजाई संघाच्या बाजूने लागलेला कौल. खेळाडू पाठवतो लवकरात लवकर.
प्रदीप गोलंदाजी करतोय तो मनीष. पहिला चेंडू, चांगला चेंडू, सुंदर चेंडू, मात्र किपरला समजलं नाहीये, किपरनी गलती करता कामा नाहीये. नक्कीच महाडिक सर सगळे जे आपले विद्यार्थी त्यांना शिकवतात, खरंच त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होते. मी खरंच त्यांचं मनापासून इथे आभार आणि स्वागत करतो. पुन्हा एकदा मैदानामध्ये पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो गोलंदाज, पुन्हा एकदा चांगला चेंडू आहे, तेवढी चांगली फिल्डिंग होत आहे, रनआउटचा खतरा आहे, रनआउट मात्र होत नाही, एक धाव निश्चित मिळते. धावा करायच्या चार षटकांचा सामना आहे. जवळपास पाहिलं तर आपण आधीची मॅच पाहिली तर अटीतटीची फक्त टाईवर मॅच आहे, एकतीस बत्तीस एका रनआउटने जिंकला हा भोजाई संघ आता फायनल मध्ये आहे. बकासुर चॅलेंजर या संघादरम्यान पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो तो गोलंदाज आहे मनीष. चांगला चेंडू आहे, सुंदर चेंडू आहे, एक धाव दुसरी धाव घेतोय, दोन धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा पुन्हा एकदा जाऊया पुन्हा पुन्हा एकदा मैदानामध्ये. आता जोरदार फटका, कव्हरची दिशेने फटका मारतोय, बघूया धावा किती मिळतात. चांगली फिल्डिंग होते का? फिल्डिंग मात्र होते, मात्र चार धावा घेण्यात नक्कीच त्यांना काय अडचण येणार नाहीये. पाहिलं तर प्रत्येक गावागावात पाहिलं तर हळदी कुंकवाचा समारंभ पाहतोय, तिकडे महिला मंडळ असतात, मात्र इकडच्या महिला मंडळात क्रिकेटचा आस्वाद घेत आहेत. नक्कीच त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. नक्कीच महिलांसाठी सुद्धा ही पर्वणी आहे. क्रिकेटसाठी त्यांनी मोठं योगदान दिलं नाही, मात्र आजच्या जगात पाहतोय खो खो स्पर्धा आपण जिंकली आहे, वर्ल्ड कप फायनल मारली आहे, त्याप्रमाणे महिला मंडळ सुद्धा आवर्जून इथे उपस्थित आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय मनीष, स्ट्राईकला येतो फलंदाज, पुन्हा एकदा शोएब फलंदाजी करतोय. धावा किती मिळतात बघूया, एक दोन तीन आणि चौथी धाव सुद्धा चोरतोय. आता मात्र चांगली फलंदाजी होते शोएब याच्याकडून, चार धावा मिळतात. एक चेंडू शिल्लक असताना शेवटचा चेंडू त्या पहिल्या षटकातील धावसंख्या मात्र जोमाने होते. चार षटकाचा सामना नक्कीच आहे, याची नोंद घ्यायची आहे. चेंडू घेऊन पहिल्या षटकामधील चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे, चांगला प्रयत्न होता, मात्र हातात काही चेंडू आलेला नाहीये. त्या दरम्यान तीन धावा निश्चित चोरण्यात यश येते, तीन धावा. त्यानंतर पहिल्या षटकाच्या दरम्यान संपताय. धावसंख्या बघूया किती झाली, पंधरा धावा. पहिल्या षटकामध्ये पंधरा धावा. जर आपण पाहिलं तर बकासुर फायटरच्या संघामध्ये स्वप्नील शिंदे आहे, बंड्या शिर्के आहे, असे स्टार खेळाडू टेनिस पाहिजे. चला पुन्हा एकदा जाऊया, पुन्हा चांगला चेंडू, मन्या मात्र चांगली गोलंदाजी करतोय. शोएबच्या बॅटमध्ये काही चेंडू आलेला नाही. आता मात्र स्ट्राईकला येतो फलंदाज प्रदीप. प्रदीप आता मात्र चांगला चेंडू, चांगला चेंडू तटवतोय. धावा मात्र किती मिळत आहे, तर चांगली फिल्डिंग होते, चांगला थ्रो होतोय.
पुन्हा एकदा मन्या गोलंदाजी करतोय. स्ट्राईकला तो पुन्हा एकदा प्रदीप. आता चांगला फटका नक्कीच मारतोय, मात्र गचाळ फिल्डिंग होते. धावा मात्र किती मिळतात बघूया. चांगला थ्रो आहे, चांगला थ्रो आहे, नक्कीच थ्रो चांगला आहे, नक्कीच टाळ्या नक्कीच होतात. अशा खेळाडूसाठी टाळ्या होणं गरजेचं असणार आहे. या दरम्यान दोन धावा मिळतात, तर चांगली फिल्डिंग, चांगला थ्रो आहे. पुन्हा एकदा एक ब्रह्मास्त्र असतंय ते क्रिकेट विश्वामध्ये. आता मात्र चांगला चेंडू तटवतोय, झेल होतोय का, झेल होतोय का? आणि झेल टिपतोय. पहिला मासा, पहिला झटका, पहिला मासा गळा बसतोय. यातून डीजे वाजव यार, संधी आहे तुला आता मात्र. डीजे वाले बाबू झोपले की काय, परत कुठे जातात काय समजत नाही. डीजे जरा जागावर यार बा, ही तर काय. पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय, चांगला चेंडू तटवतोय, धावा मात्र मिळत आहेत दोन धावा. स्ट्राईकला गोलंदाज सौरभ. आता मात्र स्क्वेअर चेंडू, अवांतर धावेची भर पडते. पुन्हा एकदा जाऊया. टेडी काय खाल्लंच की नाही, डोकं जास्त मोठं वाटतंय. चला पुन्हा मैदान सौरभ गोलंदाजीला सज्ज होतो. स्ट्राईकला आता मात्र प्रदीप. चला मैदानात मैदानात जशी धमाका सुरू आहे तसं आपल्या मैदानाच्या बाहेर सुद्धा टेडी धमाका करतोय. चला प्रदीप, आता मला चांगला फटका, सुंदर फटका, झेल होतोय का, झेल मात्र टिपतोय. डीजे वाजव आणि टेडी घुमव. गोलंदाजीला सज्ज होतो. आता मात्र फुलटॉस चेंडू, फुलटॉस चेंडू, झेल होतोय का, झेल गरजेचं होतं, झेल होणं गरजेचं होतं, झेल होणं गरजेचं होतं. तुम्ही कुणाचा झेल सोडलाय? आणि नो चेंडू आहे. एकूण अशा पाच धावा मिळत आहेत. तुम्ही झेल कुणाचा सोडलाय तर ऋषी बारेचा. आणि कुठे सोडलाय? कीर्ती. सर्वात चांगला खेळाडू, स्टार खेळाडू कीर्तीने झेल सोडलाय. कारण क्रिकेटच्या जगतामध्ये पकडो कॅच और जीतो मॅच. आणि आता मात्र पुन्हा पाहतो, आता कॅच होते का, कॅच होते का? आणि पुन्हा एकदा जीवनदान, पुन्हा एकदा जीवनदान. ऋषी बारे सारख्या संघाला आपण जीवदान देताय, त्याचा नक्कीच तुम्हाला फटका बसू शकतो. चार धावा याच दरम्यान. आता मात्र पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो तो सौरभ. स्ट्राईकला पुन्हा एकदा ऋषी बारे, ऋषी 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 उडा ठोको गुरु, आणि कॅच होते मात्र ठोको गुरु असताना तो कॅच वाला. डीजे वाजव.
स्ट्राईकला स्वप्नील नक्कीच पुन्हा एकदा मैदानात जाऊया. गोलंदाजी पुन्हा एकदा सुरुवात करतोय. स्ट्राईकला येतो स्वप्नील शिंदे. आता रिव्हर्स फटका आला होता, मात्र बॅटच्या टप्प्यात का आला नाहीये, मात्र निर्धाव चेंडू होतो. शेवटचा चेंडू नक्कीच या षटकामधील असणार आहे. चांगला फटका कवरच्या दिशेने होतोय. बघूया धावा किती मिळतात. फिल्डिंग होते, मात्र तिसरी धाव घेतोय. रनआउटचा खतरा, रनआउटचा खतरा होतोय का बघूया. आणि रनआउटचा या दरम्यान खतरा होत नाही. धावा मिळतात बघूया, तीन धावा. या दरम्यान षटक संपताय, दोन षटक संपतायत, धावा झाल्यात तीन षटक संपतायत, धावा झाल्यात ते चाळीस. स्वप्नील चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. फिल्डिंग मात्र होते, मात्र चार धावा होत नाहीये. चौथी धाव घेतोय, चौथी धाव सुद्धा घेण्यात यश येत आहे. चांगली रनिंग बिटवीन the wicket होते. चाळीस धावा फलकावल्या, तीन षटकांचा खेळ संपतो. मग अशा छप्पन सत्तावन्न किंवा साठ धावा असेल तर नक्कीच चेसेबल टार्गेट असणार आहे. पण मन्या गोलंदाजीला सज्ज होतो. शेवटचा षटक घेऊन तो मन्या वैयक्तिक दुसऱ्या संघातर्फे चौथं षटक. आता पुन्हा एकदा चांगला चेंडू, सुंदर चेंडू, चांगला चेंडू आहे. नक्कीच एक सिंगल घेण्याच्या नादात बॅटवर काय चेंडू आला नाही, मात्र निर्धाव चेंडू होतो. काय स्वप्नील की चांगला खेळाडू, स्टार खेळाडू आहे. आता मन्या पण त्याच ताकदीचा बातमी आली की सलग इथे फायनल त्यांनी मारलेले आहेत. आता इथे चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. जातोय बघा किती धावा मिळत आहेत. धावा किती? एक एक धाव. थोडस नाराज नक्की खेळाडू. चांगला फटका. शशांक फलंदाजी मैदान करतात, पण गोलंदाजी माने आता चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. नक्कीच अंपायर वाचले तर नक्कीच नेक्स्ट टाइम कमिटीने त्यांना हेल्मेट द्यायला पाहिजे. त्या दरम्यान धावा किती मिळतात बघूया, दोन धावा. कारण आपल्या महिला मंडळ असतील यांना आता सांगतोय की हे स्टार खेळाडू आहेत, रत्नागिरीतून आले, दोन लाखाची टुर्नामेंट सोडून इथं आपल्या गावासाठी आले. जे आपले नवीन खेळाडू पाहिले तर दापोली इलेव्हन संघाकडून खेळतात. आझाद मैदानात जर मॅचेस असतील बाहेर असेल दापोली. आता चांगला फटका आहे, धावा किती मिळतात बघूया. नक्कीच चांगला फटका आहे, चार धावा निश्चितच करण्यात यश येणार आहे नक्कीच. आता तीन धावा घेत आहेत. शेवटचा चेंडू, या चेंडूवर स्वप्नील नक्कीच काय रणनीती असणार आहे ते नक्कीच समजेल. आता मोठा फटका म्हणणार की खालून चार धावा घेईल ते आपल्याला शेवटच्या चेंडूवर कळेल. धावसंख्या मात्र जोमाने वाढलेली आहे या दरम्यान. पुन्हा एकदा मना गोलंदाजीला सज्ज होतो. आता मात्र आता मात्र बाहेर चेंडू अवांतर धावची पंचांशी कोणी वाद घालायचा नाही, पंच नावाजलेले पंच आहेत. स्क्वेअर चेंडू नक्कीच आहे, वाद घालायचा नाही, स्क्वेअर चेंडू आहे. पंचाचा निर्णय अंतिम राहायची नोंद घ्यायची आहे.
इथं मात्र चांगला फटका म्हणताना मात्र धावा किती मिळतात, रनआउटचा खतरा नक्कीच आहे आणि रनआउट होतोय एकच धाव. या दरम्यान चार षटकांचा खेळ समाप्त होतोय. धावा किती होतात बघूया. प्रदीप गोलंदाजी करतोय. तर मात्र चांगला चेंडू, सुंदर चेंडू, फक्त एकच धाव घेण्यात यश येते. नक्कीच चांगला गोलंदाज आहे तो प्रदीप. आता मात्र डावखुरा फलंदाज ऋषी स्ट्राईकला आलाय. चमचमत्या ट्रॉफ्या आपल्या समोर आहेत, त्याचा मानकरी कोण होतो थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे. तेहतीस वर्ष झालेली आहेत आणि ही ट्रॉफी कोण पटकावत आहे ते आपल्याला थोड्याच वेळात ठेवलंय. चलो गोलंदाजीला सज्ज होते प्रदीप. स्ट्राईकला डावखुरा फलंदाज ऋषी. चांगला चेंडू, सुंदर चेंडू आहे. एक धाव निश्चित मिळते, एक धाव मिळते. बॅटची कट लागली होती, थोडंसं अपील होते, मात्र पंच मागात दिले. मगाशी मी सांगितलं पंचगिरी खूप चांगली होते. मनीष स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला तो ऋषी. त्रेपन्न धावांचं लक्ष. अंतिम सामना. या दरम्यान चांगला फटका नक्कीच आहे. एक धाव निश्चित मिळते, पुन्हा दुसरी धाव घेण्यात यश येते. नक्कीच आपले लहान खेळाडू नक्कीच आहेत, त्यांना क्रिकेट काय पडले नाही. हर हर शंभू करतात मस्त. तुम्ही तुमच्या जीवनात दंग आहात, तुम्ही काही करा, आमचा आम्हाला काही फरक पडत नाही. याला म्हणतात बच्ची कंपनी. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होते, पुन्हा एकदा गोलंदाज परत स्ट्राईकला पुन्हा एकदा मनीष. एक धाव, दुसरी धाव, तिसरी धाव सुद्धा घेण्यात यश येत नाहीये. दोन धावा मिळते. थोडीशी धीमी सुरुवात नक्कीच आहे, मात्र ऋषी आणि मनीषकडे क्षमता नक्कीच आहे. थोडासा चान्स दिला, प्रदीप सारखे चांगले खेळाडू ते मान सन्मान देत आहेत. पुन्हा गोलंदाजी करतोय, पुन्हा एकदा चांगला चेंडू, जोरदार अपील, जोरदार अपील, जोरदार अपील आणि गडी बाद होतोय. डीजे कमॉन. नवीन फलंदाज आलाय तो प्रथमेश. शेवटचा चेंडू शिल्लक आहे या षटकामधील. गोलंदाजी करतोय प्रदीप. पहिलं षटक प्रगतीपथावर आहे, त्रेपन्न धावांचं लक्ष आहे. आता मात्र प्रथमेश ज्या आधीच्या मॅचचा हिरो, त्यांनी चांगली फलंदाजी केली होती, तो आता मात्र फलंदाज मैदानामध्ये चांगला फटका मारतोय. हेलिकॉप्टर शॉट मारण्याचा प्रयत्न होता, मात्र एकच धावेवर समाधान म्हणावं लागतंय. त्यातून पहिले षटक संपतोय, धावा झाल्यात सात. चांगली गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी केली प्रदीप यांनी. सगळं होतं कारण आम्ही स्पर्धा पाहिल्यात, शेवटचा सामना दोन षटकांचा ठेवतात किंवा एक षटकांचा ठेवतात, मात्र इथे सगळे नियम आणि अटी आहेत. जबरदस्त टुर्नामेंट. पुन्हा मैदानाचा चांगला चेंडू टाकतोय गोलंदाज हुसेन. नक्की दुसरी धाव सुद्धा घेण्यात असे नक्कीच चान्स होता, मात्र धावा मिळतात तीन धावा.
या षटकामध्ये जवळपास पंधरा धावा किंवा पंधरा ते सतरा धावा कराव्या लागतील तर थोडासा नक्कीच कमबॅक करू शकतो. पहिल्या षटकामध्ये फक्त सात धावा झाल्या. नक्कीच स्वप्नील शिंदे एक स्टार खेळाडू आहे, फिल्डिंग लावून घेतोय, थोडासा प्रेशर टाकतोय बॅट्समनवर. आता मात्र फुलटॉस चेंडू होता, मात्र बॅटवर काही चेंडू आलेला नाही, एक धाव मिळते. बंडे चेंडू खाली येतोय आणि रनआउटचा खतरा, रनआउटचा खतरा, रनआउटचा खतरा आहे. त्याला उडी मारायची नव्हती, मात्र वीर उडी स्वतःहून मारून तो माघारी परतोय आणि पुन्हा एकदा झटका बसतोय तो जय हनुमान. ओव्हर टू ओव्हर असेल, सगळे स्कोर नक्कीच व्यवस्थित सांगतात, जेणेकरून कुणाला प्रॉब्लेम येणार नाही. तर चांगली कामगिरी दोघं बजावतात. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय तो जुनैद, स्ट्राईकला तो पुन्हा एकदा प्रथमेश. नक्कीच चांगला फटका आहे, दुसरी धाव घेतो, दोन धावावर समाधान, तिसरी धाव सुद्धा घेतो का? तिसरी धाव सुद्धा घेतोय. नक्कीच एक एक धाव महत्वाची आहे आणि सुशांत धावसंख्या नक्कीच प्रथमेश आकार देतोय नक्कीच धावसंख्येला. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो गोलंदाज जुनेद. त्यानंतर थोडंसं डेड बॉल आहे, काय कळलं नाहीये. पुन्हा एकदा सज्ज होतोय तो गोलंदाज जुनेद. त्यानंतर पुन्हा एकदा चांगला फटका मारतो. निश्चित धावा किती मिळतात? एक धाव, दोन धाव, तिसरी धाव सुद्धा घेतोय का? तिसरी धाव घेत नाही. चांगला फिल्डिंग, चांगला थ्रो होतोय या दरम्यान. दोन धावा मिळत आहेत. शेवटचे दोन चेंडू नक्की शिल्लक असणार दुसऱ्या षटकामधील. त्या दरम्यान चांगला फटका आहे, सुंदर फटका, मात्र थोडं त्याच्यावर फिल्डिंग होते. धावा किती मिळतात बघूया, धावा मिळतात बघूया किती धावा मिळतात. तीन धावा. या दरम्यान यशवंतजी भोर यांनी व्यासपीठावर यायचं, स्थानापन्न व्हायचं, मॅगझिन व्हायचं. यशवंतजी भोर साहेबांना विनंती करतो की त्यांनी यायचंय. चला पुन्हा एकदा मैदानात जाऊया. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय तो जुनेद, स्ट्राईकला तो फलंदाज. चांगला फटका, सुंदर फटका आहे. धावा किती बघूया आपण. बंड्या चेंडू खाली येतोय, तिसरी धाव घेतो का? तिसरी धाव घेण्यात यश नाही. चांगला थ्रो नक्कीच आहे, नक्कीच चांगला थ्रो आहे. धावा मिळतात दोन. यातून दोन षटकं संपत आहेत. धावा एकवीस, चौथा आणि टॉप गिअर टाकावा लागेल. आता मात्र बघूया, आता मात्र खराब थ्रो, स्वीट चेंडू आहे आणि एक अवांतर धाव.
बॅटला लागला तर होतोय.
पंच धावा किती? स्ट्राईकला तो प्रथमेश. पहिला नक्कीच चेंडू खराब होता, पण गोलंदाजी करतोय तो प्रदीप. नक्कीच चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. बघूया, खराब फिल्डिंग होत्या, खराब फिल्डिंग होत्या, खराब फिल्डिंग होत्या. स्वतः कर्णधार, कारण या सामन्यात त्याला चांगली कामगिरी करावी लागेल. आणि आता मात्र सुंदर चेंडू आणि कर्णधार बाद होतोय, गडी बाद होतोय. एक मोठा पुन्हा एकदा झटका बसवतो भोंजाळी संघाला. डीजे डीजे चला गोलंदाजीला पुन्हा एकदा सज्ज होतो तो प्रदीप. प्रदीप मात्र चांगली चांगली गोलंदाजी करतो. चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. बघ धावा किती मिळत आहेत, दोन दोन धावा मिळत आहेत. नक्कीच थोड्या धीम्या गतीने, कासवाच्या गतीने नक्कीच धावसंख्या वाढते. कुठे कासव शर्यत जिंकला होता, त्याप्रमाणे शर्यत जिंकतो का ते पाहावं लागेल. आता म्हणजे पुन्हा एकदा चांगला चेंडू, सुंदर चेंडू. प्रदीप मात्र काय वा गोलंदाजी करतोय, जबरदस्त गोलंदाजी प्रदीप करतोय. पुन्हा एकदा सौरभ गोलंदाजीला सज्ज, सौरभ बॅटिंगला तयार आहे. प्रदीप गोलंदाजी करतो. आता मात्र बॅटवर काही चेंडू आला नाही, मात्र धावा नक्कीच दोन मिळत आहेत. शेवटचा चेंडू शिल्लक असणार आहे. आता थोडंसं पारडं नक्कीच जड दिसतंय ते बकासुर बकासुर वॉरियर्स संघाचं थोडंसं पारडं जड नक्कीच. मात्र क्रिकेट हा आता चांगला फटका आहे. आता मात्र धावा नक्कीच मिळणार आहेत, धावा मिळणार आहेत. बघा किती धावा मिळत आहेत आणि धावा मिळत आहेत त्या तीन धावा. षटक संपतंय, तीन षटकांचा खेळ संपलाय. कारण जेवण करायचंय त्यांना सुद्धा, नाही तर घरी आरडाओरडा खायला लागेल. तर चला चला, चांगला फटका, सुंदर फटका, चांगली फिल्डिंग होते. धावा मात्र किती मिळतात बघूया. पहिल्या चेंडूवर तीन धावा नक्कीच मिळत आहेत, तीन धावा नक्कीच मिळत आहेत. पुन्हा एकदा बघूया काय रणनीती असणार आहे प्रथमेशची. प्रथमेश धावा करतोय का? कारण प्रथमेश आधीच्या मॅच नक्कीच सुरू होता. आता मात्र तो चार धावा येणं गरजेचं असणार आहे. नक्की षटकार किंवा चौकार. आता मात्र चांगल्या प्रकारे नक्की चांगली रणनीती आहे. चार धावा येणं गरजेचं असणार आहे. तसंच चांगला फटका मारला. धावा किती मिळतात बघूया. चौथी धाव घेतोय, चौथी धाव सुद्धा घेण्यात यश येणार नाहीये. नक्की चौथी धाव झाली असती, मात्र प्रथमेश थोडासा घसरला आणि चौथी धाव घेण्यात यश आलं नाही. दोन चेंडूमध्ये सहा धावा आतापर्यंत मिळालेल्या आहेत. आता मात्र एक षटकाराची गरज नक्कीच असणार आहे. एक षटकार गणित बदलू शकतो. आता मात्र थंडीची सर्दी सुद्धा होईल. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो. आता काय होतंय, काय होतंय, काय होतंय, होतोय आणि कॅच पकडतोय. सगळ्यांची धडकन वाढली होती. नक्की षटकार जातो की महिलामध्ये जास्त उत्सुक होता तिकडे पाहताय सगळ्या. नक्की षटकार गेला असता, मात्र थोडीशी हवा शांत आहे. जरा थोडी हवा असते तर नक्की षटकार गेला असता आणि नक्की धडकन पुन्हा एकदा वाढली असती. नक्कीच आता मात्र थोडासा सामना ऐंशी काय शकते का नऊ चेंडू षटकार किंवा चौकार बसला तर काही गणित होऊ शकतात. मात्र स्वप्नील शिंदे खेळाडू आता हा फटका मारतो, हा फटका मारतो आणि पुन्हा झेल टिपतो का झेल सोडतो? नाही, झेल सोडला तरी काही फरक पडणार तसा नाहीये. चेंडू चांगला आहे. मात्र स्वप्नील आराम करा. काय तुम्ही जिंकत आला असला तरी कॅच पकडणं गरजेचं. स्वप्नीलच्या चेहऱ्यावर हास्य आहे, बकासूर चेहऱ्यावर हास्य, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य नक्कीच आहे, कारण संघ विजय होता. तेहतीसवी ट्रॉफी, तेहतीसवी ट्रॉफी बकासूर वॉरियर्स संघ विजयी झालाय. विजयी संघाचं मनापासून अभिनंदन. जबरदस्त खेळ झालाय. स्वप्नील शिंदे, त्यांचे सगळे सहकारी, सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि जे प्रेक्षक आहेत, सगळे मान्यवर आहेत, कुणीही जायचं नाही. थोड्याच वेळात इथे बक्षीस समारंभ होणार आहे. थोड्याच वेळात कुणी कुठे जायचं नाहीये. थोड्याच वेळात इथे बक्षीस समारंभ होईल. त्यानंतर आमचे सौरभ साहेब, कृपया मान्यवरांनी कुठे जायचं नाही. थोड्याच वेळात इथे बक्षीस समारंभ होईल. कुणी जायचं नाहीये. थोड्याच वेळात बक्षीस समारंभ होईल. नवजीवन नवजवान क्रीडा मंडळ व आझादवाडी विकास महामंडळ गिमोडा आयोजित या स्पर्धा, चांगली स्पर्धा, चांगलं आयोजन, चांगलं नियोजन. तेहतीसव्या वर्षी सुद्धा त्याच जोमाने, त्याच ताकदीने ही मॅच आपण पाहतोय, ही टुर्नामेंट पाहतोय. आणि या चषकाचा मानकरी ठरला तो बकासूर वॉरियर्स आणि उपविजेता ठरला तो.